ज्या ओपन बसनं विश्वविजेती भारतीय टीमची विजयी परेड आज काढण्यात येणार आहे. त्या बसचा एक्सक्लुझिव्ह फोटो झी 24 तासकडे आलाय. संपूर्ण बसला विजयी ट्रॉफी हाती घेतलेल्या भारतीय टीमच्या फोटोनं सजवण्यात आलेलं आहे आणि याच बसमधून विश्वविजेती भारतीय टीमची मुंबईतल्या मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत विजयी अशी मोठी परेड काढण्यात येणार आहे. संध्याकाळी 5 वाजल्यानंतर ही विजयी परेड असेल. विजयी मिरवणूक आज मुंबईमध्ये टीम इंडियाची निघणार आहे. विश्वविजेती टीम आज मुंबईमध्ये दुपारनंतर पोहोचणार आहे आणि संध्याकाळी मुंबईमध्ये खास भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि हीच ती ओपन बस आहे. या ओपन बसमधून टीम इंडिया आज मुंबईकरांना आपल्या हातातली ही चमचमती ट्रॉफी दाखवणार आहे. निश्चितच मुंबईकर आतुरतेनं या सर्व क्रिकेट टीमची वाट पाहत आहेत. त्यामुळे आज संध्याकाळचा हा मुंबईतला कार्यक्रम कसा असणार आहे याकडे सर्वांचंच लक्ष असणार आहे. हीच ती ओपन बस आहे. या संपूर्ण ओपन बसला सजवण्यात आले, त्यावर एक मोठा फोटो लावण्यात आलाय आणि संपूर्ण टीम इंडिया या फोटोमध्ये दिसून येते.
Zee 24 Taas.